मार्गशीर्ष महिन्यातील षष्टी ही चंपाषष्ठी अथवा मार्तंड भैरव षष्ठी म्हणून सर्वत्र साजरी होते. मार्गशीर्ष महिन्याला शुक्रवारपासून प्रारंभ झाला. याच दिवसापासून मार्तंड भैरव षष्ठ यात्रोत्सवासही प्रारंभ झाला. या मासाचा पहिला दिवस खंडोबाची नवरात्री आणि देव दिवाळी म्हणून साजरी झाल्यानंतर सहा दिवसाच्या षष्ठी उत्सवाचा समारोप बुधवार चंपाषष्ठीला खंडोबा पूजनाने झाली आहे. यात्रा काळात मंदिर समितीकडून गाभारा व सभामंडपामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. भाविकांना अन्नदान प्रसाद, दर्शनासाठी मुखदर्शन व गाभारा दर्शन रांग, कमांडो फोर्स, सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरा, पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून मंदिर परिसरमध्ये आरोग्याच्या दृष्टीने औषध फवारणी, साफसफाई, पालखी मार्ग व परिसरात अतिरिक्त पथदिवे, बसेस, फिरते शौचालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त यांच्याकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या यात्रेविषयी अधिक माहिती माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी यावेळी दिली.
श्री खंडोबा श्री क्षेत्र बाळे येथील यात्रा ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून घटस्थापनेला सुरुवात झाली असून आज मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्ठी आहे. मल्लासुरचा वध करण्यासाठी जे आक्रमण केलं त्याची युद्धाची सुरुवात ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा होती आणि त्याचा विजय हा हे युद्ध हे सहा दिवस चाललं आणि सहावा दिवस हा चंपाषष्ठीचा असून हा मल्लासुराचा वध होऊन विजयाचा दिवस हा रविवार असल्या कारणाने सर्व देवगणांनी श्री खंडोबावरती चाफ्यांचा फुलाचा वर्षाव केला, म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी देखील म्हणून संबोधलं जातं. सोलापूर महानगरपालिकेकडून दिवाबत्ती असेल, पाण्याची सोय असेल, स्वच्छता असेल इत्यादी देखील व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. अशा पद्धतीने सर्व पुजारी मंडळी असतील, आमचे सर्व मानकरी पाटील, तोडकरी, सुरवशे गावडे हे सर्व आणि तसेच गावातील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा व्यवस्थितरित्या पार पाडत आहोत.